नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, 40+ वयानंतर आपल्या शरीरात आणि मनात अनेक बदल होतात, जसं की हार्मोनल चेंजेस, एनर्जी कमी होणं, त्वचेमध्ये बदल होणं म्हणजेच आपली स्किनवर सुरकुत्या येणं, केस गळती होणं, त्याचबरोबर जास्त प्रमाणात थकवा येणं. पण योग्य काळजी घेतली तर आपण ह्या वयातसुद्धा तेजस्वी, आरोग्यपूर्ण आणि खुश राहू शकतो. कसं ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग पाहूया अशा 10 नैसर्गिक गोष्टी ज्या तुम्ही रोज केल्या पाहिजेत, त्याही घरच्या घरी. तर नंबर 1 ती म्हणजे दिवसाची सुरुवात. हो, तुमच्या दिवसाची सुरुवात कोमट पाणी, लिंबू आणि मध याने करा. म्हणजेच सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि थोडा मध मिसळून ते प्या. हा एक साधा सोपा घरगुती तुमचं शरीर डेटॉक्स करण्याचा मंत्र आहे. यामुळे तुमचं पचन सुधारतं आणि त्वचेवर नैसर्गिक चमक येते. यामुळे तुम्ही दिवसाची सुरुवात फ्रेश एनर्जीने करता. त्यानंतर नंबर 2 म्हणजे 15 मिनिटांचा योगा किंवा स्ट्रेचिंग तुम्ही करा. हो, तुमचं वय काहीही असो, दररोज सकाळी फक्त 15 मिनिटं सूर्यनमस्कार, प्राणायाम किंवा अगदी सोप्या सोप्या स्ट्रेचिंग्स तुम्ही करू शकता. हे तुमचं हार्मोनल बॅलन्स राखण्यासाठी किंवा या वयात 40+ किंवा 30+ नंतरही आता सांधेदुखी महिलांमध्ये पुरुषांमध्ये होते ते टाळण्यासाठी आणि आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर नंबर 3 म्हणजे संतुलित आणि ऋतूनुसार आहार घ्या. आपण जे खातो ते आपल्या शरीरावर सरळ परिणाम करत असतं. म्हणजेच हिरव्या भाज्या, सीझनल फळं, डाळी, ताक हे सगळं वयाच्या या टप्प्यावर पचन, त्वचा, केस आणि हाडांसाठी खूप महत्त्वाचं असतं. याचे आपल्या शरीरासाठी, आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी खूप मोठे फायदे असतात. त्यामुळे ज्या त्या ऋतूनुसार जो तो आहार तुम्ही घ्यायलाच हवा. त्यानंतर नंबर 4 म्हणजे दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी तुम्ही प्या. पाणी प्यायल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. त्यामुळे तुम्ही जेवढ्या जास्त प्रमाणात पाणी प्याल तेवढ्या जास्त प्रमाणात तुमच्या शरीरातील विषारी घटक, अतिरिक्त चुकीचे घटक शरीरातून बाहेर टाकले जातील.
यामुळे तुमची त्वचा हायड्रेट राहील, तुम्हाला थकवा कमी येईल व तुमचे डोळे आणि केस निरोगी राहण्यासही खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल. त्यानंतर नंबर 5, मी टाईम. हो, दररोज किमान 10 मिनिटं तरी तुम्ही स्वतःसाठी द्यायला हवीत. दिवसभर सगळ्यांची काळजी घेतो आपण, पण स्वतःसाठी वेळ नाही. अशा गोष्टींमुळे आपला मानसिक थकवा वाढतो. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी किमान 10 मिनिटं तुम्ही ध्यान करा, कुठलंही एखादं शांत सॉफ्ट म्युझिक ऐका किंवा तुम्ही तुमचं आवडतं पुस्तकही वाचू शकता. हा वेळ हा फक्त तुमचा आणि तुमच्यासाठीच असायला हवा. त्यानंतर नंबर 6 ते म्हणजे हळद दूध रात्री झोपण्याआधी घ्या. हळद हे नैसर्गिक अँटी इन्फ्लमेटरी एजंट आहे. तुम्ही जर रात्री गरम दुधात हळद घालून प्यायली तर तुमच्या सांध्यामध्ये जो दुखरेपणा असतो, सांधेदुखी किंवा सतत थकवा येणे, झोप न लागणे अशा त्रासांवर तुम्हाला मात करायला मदत होईल. त्यानंतर नंबर 7 म्हणजे सकाळचं उन्हं. हां, व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सकाळी किमान 10 ते 15 मिनिटं थोडंसं उन्हं शरीरावर घेतल्याने आपल्याला नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळतं, जे हाडांसाठी आणि आपल्या मनासाठी आवश्यक आहे. ते मूडसुद्धा चांगलं प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतं. त्यानंतर नंबर 8 म्हणजे जेवल्यानंतर बडीशेप किंवा जिरे पाणी घ्या. होय, बडीशेप किंवा जिरे पाणी प्यायल्यामुळे आपलं पचन सुधारतं, गॅस अपचन कमी होतं आणि 40+ वयानंतर आपली पचन संस्था थोडीशी कमजोर व्हायला लागते, म्हणूनच हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जेवल्यानंतर थोडीशी बडीशेप खा किंवा मग भिजत घातलेल्या जिऱ्याचं पाणी थोडंसं प्या. त्यानंतर नंबर 9 म्हणजे नैसर्गिक स्किन केअर रुटीन. होय, बेसन, हळद, दही, गुलाब पाणी हे घरगुती घटक वापरून स्किनला नैसर्गिक Glow देता येतो. त्यामुळे तुम्ही घरगुतीच स्किन केअर रुटीन वापरा, महागडे प्रोडक्ट्स टाळा आणि घरच्याच गोष्टी वापरून त्वचा चमकवा. त्यानंतर नंबर 10 म्हणजे रात्री लवकर झोपणं, तेही 10 वाजण्यापूर्वी. 10 वाजेपूर्वी झोपल्याने शरीरातले हार्मोन्स संतुलित राहतात, झोपेचा दर्जा चांगला राहतो आणि शरीर रिचार्ज होतं. यामुळे तुम्ही दुसऱ्या दिवशी फ्रेश आणि एनर्जेटिक राहता. त्यामुळे शक्य तेवढ्या प्रमाणात तुम्ही प्रयत्न करायला हवा की रात्री लवकरात लवकर झोपावं, किमान 11 वाजेपर्यंत तरी रात्री आपण झोपलं पाहिजे.
तर मैत्रिणींनो, ही होती अगदी साधी 10 नैसर्गिक आणि प्रभावी सवयी ज्या तुम्ही रोज पाळल्या तर 40+ वयानंतरही तुम्ही भरपूर एनर्जेटिक, ग्लोई आणि आत्मविश्वासाने भरलेलं आयुष्य जगू शकता. जर हे उपाय तुम्हाला आवडले तर तुम्ही स्वतःवर प्रेम करा आणि या सवयी आजच सुरू करा. आणि हो, अशा उपयुक्त व्हिडिओंसाठी Pratu's life and livingला subscribe करायला मात्र अजिबात विसरू नका. Glow तुमचा, मार्गदर्शन आमचं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप आभार. धन्यवाद.